श्री गणेशाची
हॅलो.
श्री गणेशाला रक्तन कॉकटेल. अष्टांग नमन माझे हे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्यायुका क्रमोच्चार त्याला मिळेल. जपता गणपती स्तोत्र सहा मासात एक वर्ष पूर्ण होता.
हा हा
श्री कुलदैवते नमः. श्री स्थान दैवते नमः.
हा बोल ना वैभव. हा बोल ना.
नाना बशी
काल टपाल नाही घेतलं त्याला पहाटे सहा वाजता.
तुमचा कॅमेरा
ओम विष्णुप्रियाय नमो नमः. ओम धनप्रदाय नमो नमः. ओम विश्वजनन्ये नमो नमः.
प्रमोद, शूटिंग काढा. बोला ना.
हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. पूर्वे पूर्वे प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता बाळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय राम राम केतुआसुरपणे पाषाण केले, नीलकंठ नाम प्रसाद स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय व्याघ्रांबर राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
हा फोडा.
फोटो नंतर एक मिनिट इकडे चला.
थोडस
सर, आमदार साहेब.
घ्या, डायरेक्ट घ्या, मी व्हिडिओ घेतोय. फोडा फोडा.
तर घ्या, हा घ्या. याला हे करा. नारळ नारळ द्या. मी ते बदलून घ्या ना. तर आपण घ्या पहिला, तिकडे चेंडी करा.
ए, मला पण घ्या रे.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
लय नारळ फोडतो.
लावले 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 त्याला लावा.
ये कोण
तिकडे फोडायचा.
समोर सगळं समोर जरा, समोर इकडे समोर.
वर झाली सगळी ओली बार.
पायावीला सर समोर इकडे जरा सगळं.
हा धनंजय बोलतोय म्हणलं.
ओके सोडा.
त्यानंतर इंगे एस एम देशमुख साहेब या सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येतोय.
हॅलो, हा धनंजय बोलतोय. हा धनंजय बोलतोय आता कार्यक्रम मध्ये.
पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाची नवी वास्तू या ठिकाणी उभी राहते, महाराष्ट्राला आदर्श वाटावा.
सर्व पत्रकार असतील, सर्वांच्या दृष्टीने खरोखरच एक आनंदाचा क्षण आपण या ठिकाणी साजरा करतोय. गेले
आपण त्या ठिकाणी एक महिला बचत गटांना आपण ते कॉन्ट्रॅक्ट देण्याचा आपला प्रयत्न त्या ठिकाणी
ठिकाणी होतोय. देशमुख सरांचा आम्हाला सातत्यानं सगळ्या पत्रकारांना मार्गदर्शन असतं. यानंतर संजयजी जगताप सरांचा सन्मान, पूर्ण मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना नेहमीच असतं. एकदा टाळ्या वाजवूया. या ठिकाणी कार्यक्रमाला उशीर झालाय. रामदासजी डोंगरे पत्रकार, वाटेवडी येथील पत्रकार प्रमोदजी धावणे त्यांचा निलेश भुजबळ यांच्या हस्ते सन्मान.
पण ओळखण्याचा, खऱ्या अर्थाने राजकारण ओळखण्याचा आणि योग्य दिशा समाजाला देण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करता. त्यामुळे मला वाटतं की खात्रीने, मला खात्री होती की मला ही सगळी जबाबदारी म्हणजे माझा खिशामध्ये हात मला एक वर्षाच्या आतच घालावा लागणार आहे. थोडा दोन तीन महिने अगोदर अंदाज चुकला.
मला वाटलं होतं एप्रिल पासूनच सुरुवात होईल, परंतु दोन तीन महिने उशीर झाला असोत, परंतु खूप मनस्वी समाधान आहे. आपण आम्ही पण येताना तीच चर्चा केली की खूप लवकर आणि जिद्दी चिकाटीने तुम्ही सगळेजण उभं करताय आणि खूप मनापासून आम्ही सगळेच मंडळी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे खूप साऱ्या गोष्टी बोलायच्यात, परंतु आज योगायोग आहे, श्रावणाचा पहिला दिवस आहे. आपण आज सगळ्यांनी आम्हाला तुळस भेट दिली आहे. तुळशीचं पान थोडंसं कडवट असतं, नंतर गोड होतं, परत कडवट होतं, मग थोडंसं चांगलं वाटतं, पण शरीराला खूप चांगलं असतं. तसे तुम्ही सगळे पत्रकार बांधव आहात. कडवट वाटतं कधी, कधी गोड वाटतं, कधी म्हणजे चव कळत नाही, परंतु ते शरीरासाठी खूप चांगलं असतं, जसं समाजासाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना श्रावण मासाच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी बोलवलं, निमंत्रित केलं त्याबद्दलही आभार मानतो. आणि मला वाटतंय मला परत आठवण करून द्यायची कधीच आवश्यकता नाही पडणार तुम्हाला, एवढं सांगून माझे दोन शब्द.
आणि यासोबतच कार्यक्रम झाल्यानंतर विलंब झाला आपल्याला.
उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं ते या भागातले लोकप्रिय माजी आमदार जगताप साहेब, आता छानसं ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते इंगळे साहेब, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि या सगळ्या परिसरातून येथे उपस्थित असलेले सर्व पत्रकार, वेगवेगळे देणगीदार आणि सर्व बंधू आणि भगिनी, आपल्या सगळ्यांसाठी आजचा दिवस हा निश्चितपणे आनंदाचा दिवस आहे. आचार्य अत्रे यांच्या पुण्यभूमीमध्ये एक भव्य अशी वास्तू इथे उभे राहते. आमदार साहेब, पाच कोटी रुपये खर्चाची ही वास्तू आणि आत्ता जसं योगेशने सांगितलं की इथं काय काय असणार आहे, तर अशी महाराष्ट्रामध्ये दुसरीकडे कुठेही पत्रकार भवनाची वास्तू नाही. एवढी अद्ययावत आणि आदर्श वाटावी अशी वास्तू या ठिकाणी उभ्या राहते. खरं म्हणजे इंगळे साहेब, तुम्ही म्हणलात की ग्रामीण भागामध्ये पत्रकारांची संख्या वाढते आहे. पूर्वी जिल्हा पत्रकार संघासाठी सरकार आम्हाला भूखंड आणि दहा लाख रुपये द्यायचे, नंतर दहा लाखाचे वीस लाख रुपये केले पत्रकार भवनासाठी. परंतु तालुका तालुक्याच्या ठिकाणी पत्रकार भवन असावं अशी काही सरकारकडे योजना नाही. आणि महाराष्ट्रामध्ये आता जिल्ह्याच्या ठिकाणी चोवीस जिल्ह्यामध्ये पत्रकार भवन आहेत जे जिल्ह्याच्या ठिकाणी, परंतु तालुक्याच्या ठिकाणी आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो, पण सरकार काही त्याकडे लक्ष द्यायला तयार नव्हतं. तसं आम्ही सगळ्यांना विनंती केली सगळ्या महाराष्ट्रामध्ये पत्रकारांना की सरकार आपल्याला जर मदत करत नसेल तर आपण आपल्या पुढाकारांना किंवा आपण आपल्या खर्चानं आपण आपल्या देणगी वेगवेगळ्या देणगीदारांच्या माध्यमातून आपण पत्रकार भवन उभा करू. तर अशा पद्धतीची तालुक्याच्या ठिकाणी एक पन्नास पत्रकार भवन महाराष्ट्रामध्ये पत्रकारांच्या एकीतून आणि पत्रकारांच्या प्रयत्नातून उभी राहिलेले आहेत. परंतु ह्या सगळ्या पत्रकार म्हणजे जे तालुक्याच्या ठिकाणी पत्रकार भवन उभे राहिले त्याच्यामध्ये आदर्श वाटावं आणि लोकांनी प्रेरणा घ्यावी या पत्रकार भवन, अशा पद्धतीचं पत्रकार भवन ह्या पुरंदर तालुका पत्रकार संघाच्या वतीने उभारते. मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करेल. खरं म्हणजे कामते असतील, त्याच्यानंतर फालके असतील, एम बी असतील, नाना असतील, ह्या सगळ्यांची ज्यावेळेस सुरुवातीला नोंदणी कार्यालयामध्ये आपली भेट झाली होती चॅरिटी कमिशनरमध्ये, आणि तुम्ही त्यावेळेस मला सांगितलं की पाच कोटी रुपयाचं आम्ही पत्रकार भवन बांधतोय. मलाही खरं नाही वाटलं की उत्साह असतो सुरुवातीच्या काळामध्ये, आपण उत्साहाने एखाद्या योजना आखतो, परंतु ती शेवटपर्यंत नेण्यासाठी जे काही नंतर शैथिल्य येतं, त्यामुळे मला त्यावेळेस शंका वाटली भालके की खरंच तुम्ही हे सगळं करणार आहेत का. परंतु तुमच्यातलं डेडिकेशन, तुमच्यातली एकी आणि तुमच्यातली जिद्द ही सगळी पाहिल्यानंतर मी त्यावेळेस देखील इथे एकदा आलो होतो मुद्दाम, की तुम्ही जागा घेतल्यानंतर मला बोलवलं होतं. हां, आणि पायाभरणीच्या वेळेस मी इथं आलो होतो आणि त्यावेळेस मला असं वाटलं त्यावेळेस की नक्की तुमची तुम्ही या पद्धतीचं पत्रकार भवन उभा करू शकता आणि ते तुम्ही केलेलं आहे. खरं म्हणजे मी अनेक महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये फिरतो, राजकीय मंडळी फारसं आपल्यावर विश्वास ठेवायला तयार नसते किंवा देणगीदार देखील, किंवा हे नुसतंच बोलतायत, यांच्यामध्ये गटबाजी आहे, वेगवेगळे पत्रकार वेगवेगळ्या गटामध्ये विखुरलेले आहेत, हे खरं म्हणजे देतील का, त्यांना आपण दिलं मदत केली तर ते योग्य कारणासाठी वापर होईल का, अशा पद्धतीच्या शंका सगळ्या राजकीय बोलून दाखवत नाही, परंतु त्यांच्या मनामध्ये असती शंका की हे खरंच होईल का. परंतु मला इथल्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असे प्रशिक्षण शिबिर घेत आहे, परंतु सरकारच्या ह्या योजनेवर अवलंबून न राहता आपण जर अशा या वास्तूमध्ये जर केलं तर महाराष्ट्रातल्या लोकांना देखील आपली वास्तू बघता येईल सगळ्या भागातल्या पत्रकारांना, आणि त्यांना एक वेगळं नवीन शिकण्याचे देखील आपल्याला काही आपण देतो अशा पद्धतीचं हे असा एक उपक्रम ह्या ठिकाणी आपल्याला घेता येईल. आणि महाराष्ट्रामधून जे काही मंडळी जेजुरीला येते किंवा पुण्यामध्ये येते त्यांना पुन्हा काही फारसं लांब नाही, इथून जवळच आहे, तर ही सगळी मंडळी इथे रेस्ट हाऊसची तुम्ही व्यवस्था केलेली आहे आणि पत्रकारांसाठी कॉन्फरन्स हॉल असेल किंवा आधुनिक पद्धतीचं ग्रंथालय असेल किंवा जे काही वेगवेगळ्या व्यवज योजना तुम्ही सांगितलेल्या आहेत आणि याच्यातून निधी जनरेट करण्यासाठी ज्या काही आपल्या स्कीम आहेत, ज्या काही हॉल आहे, तुम्ही सांगितलं की आपण भाड्याने हॉल वगैरे देणार आहोत, तर हे सगळं तुमचं जे काही नियोजन आहे, प्लॅनिंग आहे, तर पुढच्या काळासाठी हे आवश्यक आहे. आणि मग प्रत्येक वेळी आपण जगताप साहेबांकडे आपल्याला जायची गरज नाही पडणार किंवा आता आम्हाला मदत पाहिजे वगैरे, तर आपण आपल्या स्वयं याच्यातून जर निधी उभा केला तर निश्चितपणे एक चांगला उपक्रम तो होऊ शकेल. आणि महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी खास बघण्यासाठी इथं यावं अशा पद्धतीची ही वास्तू या आचार्य अत्रेंच्या पावनभूमीमध्ये उभा राहते, याचा निश्चितपणे आनंद मला आहे. आपण ज्यावेळेस योगेश मला फोन केला परवा, त्यावेळेस मी मुद्दाम त्याच्यावर लिहिलं फेसबुकवर आणि सगळ्या माझ्या सोशल मीडियावर, आणि चांगला रिस्पॉन्स आला की सर आम्हाला देखील कशा पद्धतीनं हे उभा राहते वास्तू, कशा पद्धतीने या लोकांनी साडेपाच कोटी रुपये जमा करणं ही काही खाऊची गोष्ट नाही किंवा सोपी गोष्ट नाही. आता ही सगळी पाच कोटी रुपयापर्यंतचा जो खर्च सगळा आहे, ते हा जो तुमचा जो प्लॅन आहे, यापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे मुळशीमध्ये एक पत्रकार भवन त्यांनी उभं केलं होतं, परंतु ते छोटेखानी पत्रकार भवन आहे. पण अगदी बाळशास्त्री जांभेकरांच्या स्मारकाला साजेसं किंवा मी तर म्हणेल त्याच्यापेक्षाही काकणभर चांगल्या पद्धतीचं पत्रकार भवन आणि आधुनिक सोयी आपण येथे देतात, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक येथे अभिनंदन करतो, तुमचा आभार व्यक्त करतो. आणि मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने जी जी काही मदत आपल्याला लागणार आहे ती सगळी आपण एकत्रच एकच आहोत आपण सगळे, तर ती निश्चितपणे पुढच्या काळामध्ये देखील आम्ही देण्याचा प्रयत्न करू. सगळ्या देणगीदारांचं मी परत एकदा आभार मानतो की आपण सरळ.
तुमच्या मग दिलं ना तुम्ही, नाही असं नाही.
त्यांनी काय सांगितलंय, हा पहिला टप्पा, पुढचे टप्पे आपण पूर्ण करून द्यायचे त्यांनी.
आपण सांगा.
हा, हे मी सांगितलंय की ते सांगतो ना मी काय ते पुढचे दोन तीन टप्पे आहेत, एकच नाही असं त्या म्हणतात.
परत आता पाहिजे ना आपल्याला.
मग आता तुम्ही किती टप्पे करायचे ते तुम्ही ठरवा, तीन करायचे, चार करायचे का पाच करायचे, पण तुमच्याकडनं होतील आम्हाला खात्री आहे ना? खात्री सगळ्यांना आहे, आहे खात्री आम्हाला. आणि सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी आभार मानतो की आपण आला.